राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी SM9 news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
आज दिनांक 20 जानेवारी 2026 रोजी शेतकरी कामगार पक्ष आणि दीपक आबा साळुंखे पाटील गट यांची मिळून सांगोला तालुका विकास आघाडी ही आज आम्ही सर्वांसमोर जाहीर करतोय. येणाऱ्या या निवडणुकीला पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीसाठी आम्ही एकत्रित राहून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. परंपरेने दीपक आबांनी स्वर्गीय आबासाहेबांसोबत 25-30 वर्ष मागच्या काळामध्ये काम केलेलं आहे. पूर्वापारपासून ही नैसर्गिक आघाडी आमच्या सर्व शेतकरी कामगार पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना विचारून आणि सन्माननीय दीपक आबांच्या बाजूने त्यांनी कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन हा आघाडीचा निर्णय घेतलेला आहे. भविष्यकाळातसुद्धा हीच परंपरागत पूर्ववत चालू असणारी आघाडी भविष्यकाळातसुद्धा अशीच चालू राहील हे आपल्या माध्यमांच्या समोर आम्ही दोघंही जाहीर करतो. शेतकरी कामगार पक्ष 7 जिल्हा परिषद गटापैकी 4 जिल्हा परिषद गट लढवेल. सन्माननीय दीपक आबांचा गट हा 3 जिल्हा परिषद गट लढवतील. पंचायत समितीमध्ये शेतकरी कामगार पक्ष हा 14पैकी 9 जिल्हा पंचायत समिती गण लढवतील आणि दीपक आबा गट हे 5 पंचायत समिती गण लढवतील. आणि चांगल्या पद्धतीनं 7 तारखेला आमचं टार्गेट आहे की 21-0 ही सांगोला तालुका विकास आघाडीच्या माध्यमातून या तालुक्याला आणि या जिल्ह्याला दिसून येईल.
आघाडीला नाव वगैरे काय राहणार किंवा कसं राहणार एकत्रितपणे, म्हणजे कसं राहणार?
आघाडीचं नाव आहे सांगोला तालुका विकास आघाडी. ही रजिस्टर केलेली आघाडी आहे.
नगर परिषद
त्यावेळेस अधिकृत नोंदणीकृत एक आघाडी असते, त्यावेळेस त्या आघाडीला प्रायोरिटी दिली जाते आणि त्या पद्धतीनं चिन्ह हे सर्वांना एक मिळतं.
ज्याप्रमाणे माननीय आमदार बाबासाहेब देशमुखांनी सांगितल्याप्रमाणे भविष्यकाळातील सांगोला तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही दोघांनी मिळून येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं सर्व कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन या निवडणुकीमध्ये ही आघाडी आम्ही या ठिकाणी करायचं ठरवलं. आणि या आघाडीचा उद्देशच असा आहे की सांगोला तालुक्यातल्या सर्वसामान्य गोरगरीब, दीनदलित, उपेक्षित, वंचित वर्गाचा विकास भविष्यकाळात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून आपल्याला कसा करता येईल हा हेतू डोळ्यापुढे ठेवून आम्ही ही आघाडी केलेली आहे. आघाडीची आकडेवारी आत्ताच माननीय आमदार साहेबांनी आपल्यासमोर सांगितलेली आहे.
आणि भविष्यकाळामध्ये दोन्ही कार्यकर्ते एकोप्याने या निवडणुकीला सामोरे जाऊन अतिशय नम्रतापूर्वक मतदाराच्या सन्मानानं आम्ही लोकांच्या समोर जाऊ आणि आम्ही या निवडणुकीमध्ये यश निश्चितपणाने मिळवू.
युतीच्या संदर्भात आबा खरं तर बघितलं तर बरेच दिवस झालं खलबतं सुरू होती आणि आज अखेर उद्या शेवटची तारीख आहे की अर्ज भरण्याची, तर कार्यकर्त्यांची तयारी ती कशा पद्धतीत झाली किंवा काय नियोजन झाले त्या संदर्भात?
गेली सातत्यानं 8-10 दिवसाच्या काळामध्ये मी माझ्या सगळ्या गटवाईज कार्यकर्त्यांची बैठक घेऊन, गाववाईज कार्यकर्त्यांची बैठक घेऊन त्यांच्या भावना, त्यांच्या तिथल्या समस्या, अपेक्षा लोकांच्या हे मी माझ्या पद्धतीनं रात्रीचा दिवस करून त्या साधारण लोकांचा कल बघितलेला आहे. आमदारांनी पण गेल्या 7-8 दिवसामध्ये प्रत्येक गाववाईज, गणवाईज, गटवाईज बैठकी घेतलेल्या आहेत आणि त्यांच्याही कार्यकर्त्यांच्या भावना त्यांनी ऐकून घेतलेल्या आहेत. आणि आम्ही दोघांनी आज दुपारी या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करून 7 पैकी 3 जिल्हा परिषद हे माझ्या गटात,
त्यांची नावं सांगतील का बाबा, कुठले गट, कुठले पंचायत समिती, म्हणजे ते नोट करता येईल आम्हाला.
जवळा जिल्हा परिषद गण, कडलास जिल्हा परिषद गण आणि चोपडी जिल्हा परिषद गण हे दीपक आबा साळुंखे पाटील गटाकडे राहतील.
तुमच्याकडे राहणार.
महूद, एखतपूर, चोपडी आणि कोळा हे गण माननीय आमदार साहेबांच्याकडे राहतील.
कोळा.
5 जिल्हा परिषद, 5 पंचायत समिती गण माझ्याकडे आणि 9 त्यांच्याकडे. त्यामध्ये आमच्या दोघांच्या सोयीनं आणि निवडणुकीच्या दृष्टिकोनातून तो आम्ही त्यात आमच्या दोघांच्याकडे अधिकार राहील. कार्यकर्त्याच्या आणि निवडणुकीच्या सोयीच्या दृष्टिकोनातून ते ठरवलं जाईल.
ते खरं तर वेगवेगळ्या पक्षात सुद्धा गेले, त्याची समीकरणं किंवा कशा पद्धतीचं काय त्याच्याशी चर्चा वगैरे काय झाली होती का?
तर असं काय आमच्या पक्षात तर कोणाच्या पक्षात ह्या क्षणापर्यंत कोणी प्रवेश केलेला नाही, म्हणजे माझ्याकडे, आणि शेतकरी कामगार पक्षातले कोणी प्रवेश केलेला आहे असं काही दिसत नाही.
कारण शेतकरी कामगार पक्षाची बघितलं तर रात्री घेरडी गटामध्ये बरेच कार्यकर्त्यांनी संताप त्या ठिकाणी व्यक्त केला होता. आमदार साहेब,
शेतकरी कामगार पक्षाचे दोन गट घेरडी गावात आहेत आणि बऱ्याचशा गावामध्ये दोन गट असतात. ज्यावेळेस सत्ता जास्त काळ असते त्यावेळेस ते गट परंपरेनं किंवा सत्तेसाठी किंवा बाकीच्या कामासाठी ते पडलेले असतात. त्यांची इच्छा आहे, दोन्ही गटाची इच्छा आहे की तो घेरडी गट हा जिल्हा परिषद गट हा शेतकरी कामगार पक्षाला सुटलेला आहे. तर त्या गटामध्ये त्यांची मागणी आहे की आमच्या गटाला मिळावं, दुसऱ्या गटाची मागणी आहे आमच्या गटाला मिळावं. आणि रात्री ते सर्व ज्यांच्या बातम्या माध्यमामधून तालुक्यामध्ये आल्या ते सर्व नेते मंडळी आणि कार्यकर्ते रात्री 1:30 वाजता येऊन भेटून गेलेले आहेत आणि त्यांनी सांगितलेलं आहे की शेतकरी कामगार पक्ष आम्ही सोडणार नाही आणि आमच्या 3-3 4-4 पिढ्यांनी हा पक्ष जपलेला आहे. स्वतःच्या संसाराकडं न पाहता काही वेळेला संसार बाजूला ठेवून, काही वेळेला <clears throat> इतर ज्या काही अर्थार्जनाच्या गोष्टी असतात त्या बाजूला ठेवून आम्ही पक्ष टिकवलेला आहे आणि आम्ही कदापिही पक्ष सोडणार नाही. कार्यकर्त्यांची इच्छा असते, साहजिक असतं, आम्ही ते त्यांच्या भावना समजून घेऊन आम्ही अजून त्या गटाचा उमेदवारही डिक्लेअर केलेला नाही.
आज निर्णय व्हायचा तिथला.
चर्चा काय उमेदवाराच्या संदर्भात, कारण उद्या लास्ट दिवस आहे त्या ठिकाणी.
रात्र पडलेली आहे दादा. न्यूज कुणी दिली, कुठल्या माध्यमांनी पहिल्यांदा चालू केली आणि कुठल्या पुराव्याने चालू केली? आमच्या बैठकीचे तुम्हाला कुठं फोटोग्राफ्स मिळाले का? आमच्या बैठकीचे कुठं तुम्हाला व्हिडिओज मिळाले का? आमची तयारी ही कायमपासून आम्ही परंपरेने ज्यांच्यासोबत आहोत त्यांच्यासोबत जाऊन ही कार्यकर्त्यांची इच्छा होती आणि त्या पद्धतीने आम्ही पुढं पावलं टाकली. कुणीही न्यूज दिली त्याची पहिल्यांदा कोणी माध्यमांमध्ये त्याची वाच्यता केली, हा प्रश्न खरं तर त्यांना विचारला पाहिजे.
भाजपसोबत नगरपालिका लढली, आज भाजप बाजूला सरलाय, त्याचं कारण काय?
हा प्रश्न त्यांना विचारला पाहिजे.
नाही, तुमच्यासोबत नाही, तुमचं काय?
नाही, ह्या निवडणुकीत भाजप तुमच्याबरोबर येणार का?
हा,
हा प्रश्न त्यांना विचारला पाहिजे.
नाही, तुम्ही स्वीकारणार का? तुम्ही घेणार का?
सोलापूरला नाही नाही सोलापूरला
सन्माननीय दीपक आबांनी काय सांगितलं? तुमचा प्रश्न हा होता की तुमचे अजून कोण सोबती आहेत, तर आबांनी स्पष्टपणे सांगितलं जे आमच्यासोबत येतील ते सोबती असणार आहेत.
ते असणार आहे.
तर हा प्रश्न आमच्या पारड्यातला चेंडू नाही. हा
नगरपालिका तुमच्यासोबत लढलेला पक्ष आज जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला वेगळा होतोय, त्याच्या पाठीमागे त्यांनी त्यांचं सोयीस्कर राजकारण
मग कुठं तर सोयीस्कर राजकारण चाललंय असं चर्चा आहे.
नाही, आता
आहे.
कोणाचं
निवडणुकीला
तुमच्या सोयीस्कर राजकारण चाललंय तुमचं, अशी चर्चा आहे लोक.
कोणाचं आमचं? बघा, चर्चा लोक करत असतात राजकारणात काय.
नाही सर, आता प्रचार
सोयीस्कर
साहेब, कसा विषय होता
ज्यावेळी रंगेल,
राजकारण चाललंय.
आमदार साहेब, आज काही
हां
ऐका, प्रचार ज्यावेळी रंगेल, एकतर
लोकांनी
हां
विचारधारेच्या मुद्द्यावर आपण
हां, त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे, बरोबर आहे.
आम्ही इकडे जाणार नाही त्यांचं असं म्हणणं होतं.
ऐका ना, प्रतिक्रिया कोणाची आहे? त्यांची आहे. आमची दरवाजा अजून कसे आहेत? उघडे ठेवलेले आहेत. त्याच्यामुळे हा
म्हणजे आपल्याकडे अजून सुद्धा कोणी येईल आपण घेणार आबा.
भाजपसोबतचे कोणी असेल, बर,
जे कोण येईल आणि आमच्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन त्यांना जर ते मान्य असेल, दीपक आबा, सन्मान्य दीपक आबांच्या गटातल्या प्रमुख नेत्यांना, कार्यकर्त्यांना जर तो प्रस्ताव मान्य असेल तर त्या चर्चा पुढं आहेत. जर कोण आमच्याकडे प्रस्तावच आणत नसेल तर हा प्रश्न आमच्या पारड्यात नसतो, हा प्रश्न समोरच्याच्या पारड्यात असतो.
मी ते पालकमंत्री आहेत, त्यांच्याविषयी आम्हा दोघांनाही आदर आहे.
जयभाऊ
राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्याबद्दलही आम्हाला आदरच आहे. आज आम्ही दोघांनी आघाडी केलेली आहे. अजून अर्ज भरायची मुदत आहे, अर्ज काढायची मुदत आहे, त्यामुळे उद्याच्या अजून काही होऊ शकतं.
असं काही नाही की त्यामध्ये काही होऊ शकतं, पण आज आम्ही दोघांनी लढवायचं ठरवलेलं आहे. उद्या अजून आत्ता आमदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आणखी काही कार्यकर्त्याची, आणखी कुठल्या पक्षाची काही सगळ्यांचा प्रस्ताव असेल तर तो आम्ही विचार करून त्या बाबतीमध्ये पॉझिटिव्हिटी, जेणेकरून तालुक्यामध्ये सत्तेचा संघर्ष टोकाला जाईल किंवा कमी होईल, जनतेला त्रास कमी होईल, अशा पद्धतीचं वातावरण आम्ही निश्चितपणे ठेवायचा प्रयत्न करू.
कमी होईल, कमी होईल, कमी होईल.
पण याच्या
पक्षामध्ये सर्व निर्णय हे कमिटीने घेतलेले आहेत आणि कमिटी जे सांगेल आणि आमच्या पक्षामध्ये ज्या गणामध्ये समजा 3 इच्छुक असतील तर तिन्ही इच्छुक उमेदवारांच्या त्या गावाने आम्हाला लेखी दिलेलं आहे की पक्ष जो निर्णय घेईल त्याच्यासोबत आम्ही राहू.
आपण सगळे उपस्थित राहिला. आज आम्ही माननीय आमदार साहेब, शेतकरी कामगार पक्षाचे नेते, मी दीपक आबा साळुंखे पाटील, माझ्या आघाडीचा प्रमुख, आमच्या दोघांची बऱ्यापैकी असलेले सगळे सहकारी आहेत. तर गेल्या 8-10 दिवसाच्या काळामध्ये आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांच्या बरोबर चर्चा करून त्या ठिकाणी जागा वाटून घेतल्या. लोकशाहीमध्ये आजपर्यंत कुणीही 100% कार्यकर्त्याचं समाधान करू शकत नाही.
बरोबर.
आणि एखादी आघाडी व्हायच्या अगोदरची इच्छुकांची संख्या आणि आघाडी झाल्यावरची इच्छुकांची संख्या यामध्ये मोठ्या प्रमाणावर तफावत असते. आमची सगळ्यांसाठी दारं खुली आहेत, अजून वेळ भरपूर आहे. तर येणाऱ्या विड्रॉलपर्यंत आणखी काही काय घडू शकतं, पण आम्ही दोघं एकत्रित आहोत. अजून कोणाची आमच्यावर चर्चा झाली, आमच्या कार्यकर्त्याला व्यवस्थित योग्य वाटलं तर ते होऊ शकतं. आपल्या सगळ्यांचा आभार मानून ही पत्रकार परिषद.
नाही आबा, एक शेवट.